पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
पत्नीच्या विरहातून पतीने आपल्या 2 वर्षाच्या मुलासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. मनाला चटका लावणारी ही धक्कादायक घटना किनवट तालुक्यातील सारखणी येथील दहेली गावात काल मंगळवारी उघडकीस आली. काही महिन्यापासून मैताची पत्नी ही एकटीच माहेरी राहत होती. नांदायला येत नसल्याने पतीने टोकाचं पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. विक्रम सुरेश मारशेटवार वयवर्ष 30 आणि शिवाजी विक्रम मारशेटवार वयवर्ष 2 असं मयत पितापुत्रांचं नाव आहे. दरम्यान या घटनेने हळहळ व्यक्त केली जाते. विक्रम मारशेटवार हे आपल्या कुटुंबासोबत दहिली येथे राहत होते. काही महिन्यापासून त्यांची पत्नी 2 वर्षाच्या मुलाला सोडून एकटी माहेरी राहत होती. परत येण्यासाठी विक्रम याने अनेक वेळा तिला सांगितलं, परंतु ती काही नांदायला आलीच नाही. त्यामुळे पत्नीच्या विरहात विक्रमने आपल्या 2 वर्षाच्या चिमुकल्याला घेऊन सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी गावातील राजेश संटी दिसलवार यांच्या शेतातील विहिरीत उडी घेऊन स्वतःसह चिमुकल्याचं जीवन संपवलं. काल मंगळवारी सकाळी बापलेकांचा मृतदेह पाण्यात तरंगताना गावातील काही लोकांना निदर्शनास आला. सकाळी घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच सिंदखेड पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मृताचे शवविच्छेदन दहेली तांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात काल मंगळवारी दुपारी 12:30 वाजता करण्यात आले. शवविच्छेदनानंतर दोन्ही पार्थिव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आली. मृत विक्रम मारशेटवार यांच्या पश्चात आई व 2 भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी सिंदखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून ठाणेदार रमेश जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार संतोष कोंढापेल्लीवार तपास करीत आहेत. पत्नीच्या विरहात पतीने टोकाचं पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात प्रचंड हळहळ व्यक्त होतीये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.